श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे भगवंतानी आपला दिव्य नृसिंह अवतार प्रगट केला. तो अवतार आणि त्या अवताराच्या लीला बघून, त्या हिरण्यकश्यपूशी भगवंताचं खेळणं बघून, ते युद्ध बघून ज्यांचे ज्यांचे स्थानं या हिरण्यकश्यपूने हिरावून घेतले होते ते लोकपाल त्यावेळेला ढगामध्ये लपून ते युद्ध पाहत होते. तो भगवंताच्या हातातून निसटल्याचं पाहताच ते तर घाबरले. हिरण्यकश्यपूलाही असंच वाटलं की आपल्या शौर्याला घाबरून नृसिंहाने आपल्याला हातातून सोडून दिलंय. या विचाराने तो उत्साहित झाला आणि मग काय, ढाल तलवार घेऊन तो युद्धासाठी पुन्हा त्यांच्यावर जाऊन तुटून पडला. त्यावेळेला तो ससाण्याप्रमाणे मोठ्या वेगाने खालीवर उड्या मारीत ढाल तलवारीने असं काही पवित्रे बदलू लागला की ज्यामुळे त्याच्यावर आक्रमण करण्याची संधीच मिळू नये. तेव्हा भगवान अत्यंत उच्च स्वराने प्रचंड आवाजात हसले आणि त्यामुळे हिरण्यकश्यपूने डोळे मिटले. नंतर साप जसा उंदराला पकडतो त्याप्रमाणे भगवंतानी अत्यंत वेगाने झडप घालून त्याला पकडलं. अहो, ज्याच्या अंगावर वज्राच्या आघातानेही खरचटले नव्हते तोच आता त्यांच्या हातून सुटण्यासाठी धडपड करू लागला. भगवंत त्याला दरवाजात घेऊन गेले आणि त्यांनी आपल्या मांडीवर घेऊन सहजपणे आपल्या नखांनी त्याला असं फाडलं की ज्याप्रमाणे गरुडाने अत्यंत विषारी सापाला फाडावं. त्यावेळेला त्यांच्या क्रोधयुक्त भीषण डोळ्यांमध्ये पाहवत नव्हतं. ते आपल्या जिभेने पसरलेल्या तोंडाच्या दोन्ही कडा चाटीत होते. रक्ताच्या चिळकांड्यांनी त्यांचं तोंड आणि आयाळ लाल झाले होते. हत्तीला मारून त्याच्या आतड्यांची माळ गळ्यात घातली त्याप्रमाणे सिंहाप्रमाणे ते दिसत होते.
त्यांनी आपल्या तीक्ष्ण नखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याला जमिनीवर आपटलं. हजारो दैत्य दानव त्यावेळेला हातात शस्त्र घेऊन भगवंतावर प्रहार करण्यासाठी आले, पण भगवंतानी चारी बाजूंनी आलेल्या त्यांना आपल्या भुजारूपी सेनेने, लाथांनी आणि नखरूपी शस्त्रांनी मारून टाकलं. राजा, राजा बघ, आज हिरण्यकश्यपू मारल्या गेला. जेव्हा तो मारल्या गेला, भगवंताला त्यांनी जो वर मागितला होता, भगवंताला तो म्हणाला होता घरात नाही बाहेर नाही, भगवंतांनी त्याला उंबऱ्यावरती मारलं. भगवंताला तो म्हणला होता जमिनीवर नको, आकाशात नको, भगवंतांनी त्याला मांडीवर घेऊन मारलं. राजा, तो म्हणाला होता अस्त्राणी नको, शस्त्राणी नको, भगवंतानी आपल्या नखानी त्याला मारलं. तो म्हणाला होता मनुष्याकडून नको, पक्षाकडून नको, त्यावेळेला भगवंतानी नरसिंह अवतार धारण केला. आणि राजा, तो म्हणाला होता मला दिवसा नको, रात्री नको, भगवंतानी तिन्ही सांजेला संध्या समयाला त्याचं पोट फाडून विदारून त्या दैत्याला मारलं. भगवान नृसिंहाच्या आयाळीच्या फटकार्याने ढग इतस्तः विखुरलं. त्यांच्या नेत्रातील तेजाने सूर्यादी ग्रहांचं तेज फिकं पडलं. त्यांच्या श्वासांच्या जोराने समुद्र खवळायला लागला आणि सिंहनादाने भयभीत होऊन हत्ती चित्कार करू लागले. त्यांच्या आयाळीला धडकून देवांची विमान अस्ताव्यस्त झाली. स्वर्ग डळमळू लागला. आपटलेल्या पायांच्या धक्क्याने भूकंप होऊ लागला आणि वेगाने पर्वत उडू लागलं. तसंच तेजामुळे आकाश आणि दिशा दिसेनास्या झाल्या. या वेळेला भगवंतांशी सामना करील असा कोण दिसत नव्हता. शिवाय त्यांचा क्रोधही वाढतच चालला होता. राजसभेमध्ये ते उंच सिंहासनावर जाऊन विराजमान झाले. त्यावेळेला त्यांच्या अत्यंत तेजस्वी आणि क्रुद्ध झालेल्या भयंकर चेहऱ्याकडे पाहून त्यांच्याजवळ जाऊन त्यांची सेवा करण्याचे कुणालाच धाडस होत नव्हते. जेव्हा स्वर्गातल्या देवांना ही आनंदाची बातमी समजली की तिन्ही लोकांची डोकेदुखी असलेला हिरण्यकश्यपू युद्धामध्ये भगवंताच्या हातून मारला गेला, तेव्हा आनंदाने त्यांचे चेहरे प्रफुल्लित झाले. त्या भगवंतावर वारंवार पुष्पवर्षाव करू लागले. देव आनंदी झाले. विमानातून आलेल्या देवतांची भगवंताच्या दर्शनासाठी आकाशामध्ये गर्दी झाली. देवांचे ढोल आणि नगारे वाजू लागले. गंधर्वराज गाऊ लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. राजा, त्यावेळेला तत्रोपवज्रविबुधा ब्रह्मेंद्र गिरीशादयः ऋषयः पितरः सिद्ध्या विद्याधरमहोरगः त्यावेळेला ब्रह्मदेव, इंद्र, शंकर, देव, ऋषी, पितर, सिद्ध, विद्याधर, महानग, मनु, प्रजापती, गंधर्व, अप्सरा, चारण, यक्ष, किंपुरुष, वेताळ, सिद्ध, किन्नर, सुनंद सगळेजण भगवंताचे सगळे पार्षद त्यांच्याजवळ आले. सिंहासनावर विराजमान झालेल्या अत्यंत तेजस्वी भगवान नृसिंहाची ते मस्तकावर हात जोडून थोड्या अंतरावरून स्तुती करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, नमोस्म्यनंताय दुरंत शक्तये विचित्रवीर्यं पवित्र कर्मणे. भगवान, आपण अनंत आहात. आपल्या शक्तीचा कुणाला अंत लागत नाही. आपला पराक्रम अद्भुत आणि कर्म पवित्र आहे. जर आपण गुणांच्याद्वारे आपल्या लीलेने संपूर्ण विश्वाची उत्पत्ती पालन करीत असाल तर प्रलयही आपणच करता. आपणास नमस्कार असो. आपण निर्विकार आहात. रुद्र म्हणाले, कोपकालो युगांतस्ते हतो यमसुरोल्कपः. कल्पाचा शेवट करण्यासाठी आपण क्रोध धारण करता, पण ज्या तुच्छ दैत्याला मारण्यासाठी आपण आज क्रुद्ध झालात तो मारला गेला आहे. त्याचा मुलगा आपल्याला शरण आला आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण आपल्या या भक्ताचे रक्षण करा. इंद्र म्हणाला, प्रत्यानीता परम भवता त्रायतान स्वभागा. हे परमात्मन नरसिंहा, आपण आमचे रक्षण करून आमचे जे यज्ञभाग आम्हाला परत मिळवून दिले ते वास्तविक आपलेच आहेत. दैत्याच्या त्रासाने मिटलेले आमचे हृदय कमल आणि आपण प्रफुल्लित केले ते सुद्धा आपलेच निवासस्थान आहे. अहो नाथा, हे जे स्वर्गाचे राज्य त्याची आपल्या सेवकांना काय तमा, कारण जे काळाचाच घास आहे. आपले भक्त आपल्या भक्तीशिवाय मुक्तीचा सुद्धा आदर करीत नाही, तर मग इतर भोगांची काय कथा आहे. ऋषी म्हणाले, त्वन्नस्तपः परम मात्मयदात्मतेजो. हे पुरुषोत्तमा, आपल्या तपश्चर्येच्या मार्गानेच आपल्यात लीन झालेल्या जगाची पुन्हा उत्पत्ती केली होती आणि त्याच आत्मतेज स्वरूप श्रेष्ठ तपश्चर्येचा आम्हाला उपदेश केला. या दैत्याने त्या तपश्चर्येचा विध्वंस केला होता. हे शरणागत वत्सला, त्या तपश्चर्येचे रक्षण करण्यासाठी अवतार धारण करून त्याच उपदेशाला आपण अनुमोदन दिलंय. पितृगण म्हणाले, श्राद्धानि नोधिभुभुजे प्रसभंतनुजै. प्रभो, आमचे पुत्र आमच्यासाठी जे पिंडदान करीत ते हा बळजबरीने हिसकावून घेऊन खात होता. जेव्हा ते तीर्थामध्ये किंवा पर्वकाळी तिलतर्पण करीत ते सुद्धा हा पीत होता. आज आपण आपल्या नखांनी त्याचे पोट फाडून ते सर्व आम्हाला परत दिले. सर्व धर्मांचे आपण रक्षण करते आहात, म्हणून तस्मै नमो नृहरये खिल धर्म गोप्त्रे.
हे नृसिंहदेवा, आम्ही आपल्याला नमस्कार करतो. सिद्ध म्हणाले, यो नो गतिम योग सिद्धाम साधू. हे नृसिंहदेवा, या दुष्टाने आपल्या योग आणि तपश्चर्येच्या बळावर आमची योग साधनेने सिद्ध केलेली गती हिसकावून घेतली. आपण आपल्या नखाने त्या घमेंडी खोराला फाडलं. विनम्र भावाने तस्मै तुभ्यं प्रणतास्मु नृसिंह, आपल्या चरणांना नमस्कार करतो. विद्याधर म्हणाले, विद्यां पृथक धारणयानुराध्याम. हा मूर्ख आपले बळ आणि शौर्य यांचं घमंड करत होता. आम्ही विविध धारणा करून जी विद्या प्राप्त केली ती सुद्धा याने नाहीशी केली होती. युद्धामध्ये आपण याला यज्ञ पशुप्रमाणे मारलं. मायेने नृसिंह बनलेल्या आपणास माया नृसिंहं प्रणता अस्म नित्यम, नृसिंह बनलेले आपणास आम्ही नित्य नमस्कार करतो. नाग म्हणाले, येन पापेन रत्नानि स्त्रीरत्नानि हृतानि तः. ज्या पाप्याने मणी आणि आमच्या श्रेष्ठ व सुंदर स्त्रियांना सुद्धा हिसकावून घेतलं, त्याची छाती फाडून आपण आमच्या पत्न्यांना अतिशय आनंदित केलं. प्रभो, आम्ही सुद्धा दत्तानंद नमोस्तुते, तुम्हाला नमस्कार करतो. महाराज म्हणू म्हणाले, मनवो वयंतव निदेशकारिणो. देवाधिदेवा, आम्ही आपले आज्ञाधारक मनू आहोत. ज्या दैत्याने आमची धर्ममर्यादा उल्लंघली होती त्या दुष्टाला आपण मारलं, आपल्याला नमस्कार असो. प्रजापती म्हणाले, प्रजेशावयंते परशाभिसृष्ट्या. परमेश्वरा, आपण आम्हाला प्रजापती बनवलं, परंतु याने मनाई केल्याने आम्ही प्रजा उत्पन्न करू शकत नव्हतो. आपण याची छाती फाडून आणि हा जमिनीवर कायमचा झोपवला. सत्वमय मूर्ती धारण करणारे आहे प्रभो, आपल्याला नमस्कार असो. गंधर्व म्हणाले, वयं विभूते नटनाट्य गायका. प्रभो, आम्ही आपल्यासाठी नृत्य करणारे, अभिनय करणारे आणि संगीत ऐकवणारे सेवक आहोत. ज्या दैत्याने आपलं बळ, शौर्य आणि पराक्रम आम्हाला गुलाम करून ठेवण्यासाठी वापरला, त्याची आपण ही दशा केलीत, आपल्याला नमस्कार असो. चारण म्हणाले, हरे तवांघ्री पंकजम भवापवर्गमाश्रिताः. प्रभो, सज्जनांच्या हृदयातल्या पीडा देणाऱ्या या दुष्टाला आपण संपवलं. जे प्राप्त होतात जन्म मृत्यू संसार चक्रातून सुटका होती, त्या आपल्या चरणकमलांना आम्ही शरण आलोय. यक्ष म्हणाले, हे नरहरे, आपल्या श्रेष्ठ कर्मांमुळे आम्ही आपल्या सेवकांमध्ये प्रधान म्हणून गणले जात होतो, पण हिरण्यकश्यपूने आम्हाला आपली पालखी वाहणारी भोई बनवलं. हे प्रकृतीच्या नियमका परमात्म्या, याच्यामुळे लोकांना होणाऱ्या कष्टाच्या जाणीवेतच आपण त्याला मारलं, फार बरं वाटलं. किमपुरुष म्हणाले, वयं किम पुरुषास्त्वं तू महापुरुष ईश्वरः.
आम्ही अत्यंत तुच्छ असो, किमपुरुष आहोत आणि आपण सर्व शक्तिमान महापुरुष आहात. सत्पुरुषांनी याला धिक्कारलं म्हणूनच हा कुपुरुष नष्ट झाला. वैताळ म्हणाले, सभासु शस्त्रेषु तवामलन यशो. भगवान, मोठमोठ्या सभा आणि यज्ञ यागांमध्ये आम्ही आपल्या निर्मल यशाचे गान करून मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून घेत होतो. या दुष्टाने आमचे ते उपजीविकेचे साधन नष्ट केले होते. आपण याला मारलं, खरंच आनंद वाटला. किन्नर म्हणाले, आम्ही किन्नरगण आपले सेवक आहोत. नरसिंहनाथ विभवाय नो भव. आपण या दैत्याला मारून आमचा उद्धार केला, पाप्याला नष्ट केलं. खरंच अशीच आपण आमची भरभराट करीत राहा. पार्षद म्हणाले, शरणागत वत्सला भगवंता, सर्व लोकांना शांती प्रदान करणारे आपण हे अलौकिक नृसिंह रूप आज धारण केले. भगवान, ज्याला सनकादिकांनी शाप दिला होता तोच हा आपला आज्ञाधारक सेवक. आम्ही असे समजतो की आपल्या कृपाळूपणे याचा उद्धार करण्यासाठी आज आपण याचा वध केलात असं आम्हाला वाटतं. आपणास नमस्कार असो. देवर्षी नारद म्हणतायत, अशा प्रकारे क्रोधवेशाने ज्यांच्या जवळही जाणं कठीण होतं अशा श्री नृसिंहाच्या जवळपासही ब्रह्मदेव, शंकर आणि कोणीही जाऊ शकलं नाही. तेव्हा देवांनी साक्षात लक्ष्मींना पाठवलं. त्यांनी जेव्हा त्यांचं ते प्रचंड अद्भुत रूप पाहिलं तेव्हा भयभीत झालेल्या लक्ष्मी मातासुद्धा त्यांच्याजवळ जाऊ शकल्या नाही, कारण असं अपूर्व रूप त्यांनी कधीही पाहिलं नव्हतं, ऐकलंही नव्हतं. तेव्हा ब्रह्मदेव आपल्याजवळ उभ्या असलेल्या प्रल्हादाला म्हणाले, बाळा, तुझ्या पित्यावर भगवान कोपले होते, तर आता तूच त्यांच्याजवळ जाऊन त्यांना शांत कर, असं म्हणून त्यांनी भक्त प्रल्हादाला भगवंताजवळ पाठवलं. आणि मग काय हो, हा भगवान नरसिंहाच्या समोर येऊन उभा राहिला आणि काय त्यांनी असं केलं की भगवंताचा अनावर क्रोध शांत झाला आणि राजा भगवान शांत झाले. या प्रल्हादाने भगवंताची काय स्तुती केली, काय केलं त्यांनी, ते तुला मी उद्याच्या भागामध्ये सांगेन. जय जय रघुवीर समर्थ.